नमस्कार, मी युवराज, तुम्ही पाहताय Maharashtra Lokshahi. सध्या आपण आंतरराष्ट्रीय कृषी प्रदर्शन या ठिकाणी आलो आहोत. मोशी या ठिकाणी हे प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. गोमटी ट्रान्स प्रायव्हेट लिमिटेड असे एक शेतकऱ्यांसाठी उपयुक्त असणारं प्रोडक्ट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालं आहे. या प्रोडक्टची नक्की काय खासियत आहे हे त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया. नमस्कार, हे प्रोडक्टचं नाव काय आणि हे शेतकऱ्यांसाठी कसं उपयुक्त आहे, काय बेनिफिट्स आहेत त्याचे, या थोडक्यात सांगा.
बोला. हा, चालेल. हे ऍक्च्युली गमटी ट्रॅपचे फ्लाय जार आहेत.
हा.
स्पेशली आपण गौशाळा वगैरे आहे जिथे माशांचं प्रमाण भरपूर जास्ती असतो.
हम्म, हम्म. येस, हा.
चिकन पोल्ट्री फार्म बघतो आपण, तिथे माशांचं प्रमाण जास्त असतो.
हा. हो.
तर माशांसाठी हा स्पेशली एक हर्बल ट्रीटमेंट केलाय.
बर.
त्याच्यामध्ये काय असते की इथे मार्क दिलाय, इथपर्यंत आपल्याला पाणी टाकायचं आहे.
हा. हा. अच्छा, एक साधारण किती मिली पाणी आहे?
हे अर्धा लिटर पकडा, अर्धा लिटर पाणी आपल्याला टाकायचं आहे.
अर्धा लिटर. हा.
आणि तसंच त्याच्यामध्ये काय आहे, हा पावडर आहे, हा हर्बल पावडर आहे.
पावडर. हा हा.
हर्बल पावडर चाळीस ग्राम आहे.
हम्म.
हे ह्याच्यामध्ये वतायचं आपल्याला.
बर.
वतल्यानंतर हे मेल्ट होतो, एक चोवीस तास लागतो याला.
हम्म.
चोवीस तासानंतर काय होतो, ह्याच्यामध्ये एक असा स्मेल जनरेट होतो, वास यायला सुरुवात होतो.
हम्म.
त्या वासाच्या ह्याला त्या माशा जे असतात ना बळी पडतो.
बळी पडतात.
आणि ह्या असे इथे चार एंट्री पॉईंट दिलेले आहे, त्या एंट्री पॉईंटमध्ये ते घुसून आतमध्ये जातात.
बर. हम्म, हम्म, हम्म.
इकडून हे असे मेकॅनिझम असं बनवलं आहे की ह्याच्यामधून ते बाहेर येऊ शकत नाही.
हा, हा, हा.
तर माशांसाठी सध्या भरपूर ह्याचा उपयोग होतो. तसंच सेरिकल्चरसाठी पण जिथे उजी फ्लाय आहे, उजी फ्लायमुळे पण भरपूर त्रास होतो.
हम्म.
त्या उजी फ्लायलाही हा एक जार आहे जो भरपूर प्रमाणामध्ये कामात येतो.
हम्म. हम्म. बर. साधारण ह्याच्यात अ, किती म्हणजे एकदा यूज करा, किती वेळ आपण यूज करू शकतो
ह्याला काय माहिती आपण तीस दिवस पर्यंत करू शकतो.
हे एकदा पाणी भरल्यानंतर?
हे जे, हे जे पाणी भरल्यानंतर जे पावडर आहे जे आहे ते व्हॅलिडिटी तीस दिवसापर्यंत चालत असतो त्याचा.
तीस दिवस. तीस दिवसाचे आहे. तीस दिवसानंतर नवीन टा- टाकावं लागेल.
तीस दिवसानंतर आपल्याला काय करायला लागेल माहिती आहे, परत नवीन पावडर टाकायचं आणि न-, पाणी चेंज करून टाकून ह्या पावडर परत हे करून आपण परत तीस दिवसासाठी परत यूज करू शकतो आपण त्याला.
अच्छा. हम्म. तीस दिवस. ओके. हम्म. साधारण काय खर्च आहे त्याला?
याला काय माहिती आहे, एक अडीचशे रुपये परत पकडा तुम्ही. याची M R P three seventy five आहे, पण आपल्याला अडीचशे पर्यंत आपल्याला मिळू शकतो त्याच्यामध्ये.
बर. हम्म. हम्म. दुसरं एक प्रोडक्ट आहे जे अं, पिकांवरती.
पिकांवरती बरेचसे असे प्रोडक्ट्स येतात.
हम्म.
आता हल्ली काय माहिती आहे आपल्याला ह्या सापळ्या असतात पिकांसाठी.
हा.
आता काय आलं की आपण बऱ्याचशा ठिकाणी केमिकल भरपूर प्रयोग करतोय.
हम्म.
केमिकल केमिकल प्रयोग करण्याने काय होतो की आपल्याला हार्म होतो, आपण जे शेतकरी असतो त्यांनाही हार्म होतो आणि जसं ते खरेदी असतं त्यांनाही त्रास होतो, पिकाला त्रास होतो, आपल्या जमिनीवर त्रास होतो, पाण्यावरती त्रास येतो.
हम्म. हम्म.
तर आता सध्या काय माहिती आहे, ऑर्गॅनिक फार्मिंग हा चालू झालेला आहे.
हा.
तर त्यासाठी काय करतो माहिती आहे, अशा गमचे ट्रॅप आहे, सापळ्या होतं याला.
हा.
ह्या सापळ्या आता सुरुवात केलेला आहे. ह्याला कसं आहे की दोन्ही बाजूली हे रिलीज पेपर असतो, हे काढायचं असतं आपल्याला.
ओके.
आणि काढून काय करायचं माहिती आहे, तुम्ही इकडे बघा की असं ह्या बांबूला लावा बांधायचं त्याला, एकरी वीस लावायचं.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
ज्याच्यामुळे काय होतं, जेवढे पण सकिंग पेस्ट असतात तर त्याचा तो येऊन त्या कलरला ट्रॅप होतो आणि त्याला चिकटला जाते.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे तुमचं काय म्हणजे प्रमाण, जे नुकसानाचं प्रमाण आहे जे कमी होतं याच्यामध्ये, आणि पेस्टिसाइड छिडकवणं हेही कमी होतं.
बर बर
तर आपण कमी प्रमाणामध्ये छिड-, दुसरं काय, तुम्हाला काय असते, पेस्टिसाइड जेव्हा आपण मारतो आपल्याला कळत नाही आपल्या कुठल्या ह्याच्यावर कीटकावर मारतोय, नुसतं आपण मारतो, अंदाधुंद मारतो.
बर बर येस येस हां.
पण हे मॉनिटर आहे, इथे तुम्हाला कळते की कुठल्या कीटकाचं प्रमाण जास्ती आहे, इम्पे-, इम्पॅक्ट केला आणि कुठल्या कीटकांनी केलाय, जेणेकरून आपण तोच पेस्टिसाइड घेऊन त्याच्यावर कमी प्रमाणे मारू शकतो, टार्गेट करू शकतो.
हम्म, हम्म. कुठल्या पिकावर जास्त इम्पॅक्ट केला आहे कीटकाने. येस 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 त्याच ठिकाणी आपण टार्गेट करू शकतो पिकावर.
तर हा मॉनिटरही करतो आणि तुमचा प्रॉब्लेमही सॉल्व्ह करतो.
ओके.
तर हा, आणि सध्या ऑर्गॅनिक फार्मिंग आपण बोलत ना, कितीही जिथे ॲग्रिकल्चरल चालू आहे त्याच्यामध्ये हा जास्ती प्रमाणात चालू आहे.
अच्छा, ओके. हां.
आता तुम्ही कुठलाही म्हणजे भाजीपाला असू दे किंवा ब-, आपण छोट्या छोट्या पिकं करतो त्याला चालतो हा पिकाचा.
हम्म. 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 साधारण एकरासाठी काय खर्च येतो?
एकरला आहे समजा काय माहिती आहे, हा तुम्हाला एक पन्नास रुपयाला मिळतो, वीस तुम्हाला लावायला लागतोय, वीस लावायला लागतो.
पन्नास एकरला वीस लावा लागतो. ओके.
आणि त्याचं कसं असतंय, जर तुम्ही इनिशियल स्टेजला जर लावलं तर याच्यामध्ये एकाचे तीन करायचे, तीन केल्यानंतर तुमचा प्र-, पैशाचं प्रमाण कमी पडतो त्याच्यामध्ये.
ओके.
म्हणजे काय, इनिशियल स्टेजला लावला इन्फेस्टेशन कमी असतो, त्याच्यामुळे तुझं प्रमाण जास्त आहे.
येस. हम्म. हम्म.
हा मोठा कधी लावतो आपण माहिती आहे, जेव्हा एकदा ऑलरेडी झालेला आहे, पिकाला पकडलेला आहे, तेव्हा तुम्हाला मग हा लावायला लागणार.
हम्म. येस. हम्म.
इनिशियलला लावला तर तुमचा कमी खर्च होणार, जास्तीत जास्त तुम्ही ना आठशे रुपयामध्ये तुमचं सगळं कामं होऊन जाणार आणि एक पीक पूर्ण हे होऊ शकतो.
हम्म.
आणखीन एक प्रोडक्ट आहे जे फेरोमेन बेस्ड आहे. म्हणजे फेरोमेनचं कसं असते की आपण काय करतो की जे फिमेल जे असते त्याचा तो आपला फ्रेग्रन्स जे असतो ते आपण ह्या ह्याच्यामध्ये ट्यूब असतो, ट्यूब, त्या ट्यूबमध्ये आपण एकत्रित करतो आणि त्या ट्यूबचं काय होतं, त्याच्याने मेल अट्रॅक्ट करणार.
हम्म.
हा ट्रॅप जो असतो ना वांग्यासाठी, टोमॅटोसाठी आपण काय करायचं, एक बांबू घ्यायचं, ते ह्या हाईटवरती आपण तिथे लावायचं. त्याला लावल्यानंतर हा जो ट्रॅप आहे हा ट्यूब फॉर्ममध्ये आहे, इथे फक्त इकडे अटकवायचं आणि हा संपूर्ण ह्याच्यामध्ये पाणी भरायचं.
हम्म.
डिटर्जंट पावडर टाकल्यानंतर काय होतो, जे फेरोमेन जे मेल हे आहे इन्सेक्ट आहे ते अट्रॅक्ट होणार आणि ह्या इथे ट्रॅप होणार.
हम्म.
इथे काय असते, पाणी आणि डिटर्जंट असल्यामुळे ते पाण्यात पडून त्याचं हे होतं. तर हे पण एक कसं आहे, तुम्ही एकरी तुम्ही दहा लावलं तर मेजर हा तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो.
बर. हम्म. हम्म.
हा एक आमचा एक हर्बल हे आहे. ऑर्गॅनिक फार्मिंगसाठी तिथे तुम्हाला प्रत्येक जी गोष्ट भेटणार ना ते तुम्हाला ऑर्गॅनिक फार्मिंगसाठी लाभ लाभदायक जे आहे ते भेटणार तुम्हाला. ते हा ट्रॅप जो आहे सिंगल ट्रॅप हा ऐंशी रुपयापर्यंत भेटतो आणि तुम्हाला लूर जे आहे ते साठ रुपयापर्यंत.
याचा किती खर्च येतो? हम्म.
समजा तुम्ही एकशे दीडशे रुपयामध्ये तुम्हाला एक ट्रॅप संपूर्णपणे मिळतो तुम्हाला.
हो.
दहा लावले तर दीड हजार रुपयापर्यंत खर्च आहे तुमचा, पण तुमचा मेजर प्रॉब्लेम याच्यामधनं सॉल्व्ह करू शकतो.
हम्म. हे हे काय आहे? ह्याच्यात काय आहे?
ह्याच्यामध्ये कसं आहे, जे फिमेल म्हणजे जे माद असते, मादी असते, त्याचा फ्रेग्रन्स असतो, तो फ्रेग्रन्स काय करतो ह्याच्यामध्ये ते जमा करतात.
हा, मादी. हो. अच्छा, ओके.
त्याच्यामुळे काय असते, त्याच्यामुळे हा नर जो असतो, जे नर असते ते काय करतो, अट्रॅक्ट करणार त्याला.
ते आणखी पिल्ल जन्म येतात ना? हा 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 हा.
त्याच्यामुळे काय, नर जेव्हा अट्रॅक्ट झाला नाही ते हे झालं की तुमचा मेजर प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला.
अच्छा.
कारण शेवटी काय असतं, नराचं प्रमाण कमी झाल्यानंतर ते त्यांचे संभोग ते कमी होणार, त्याच्यामुळे तुमचे हे प्र-, प्रमाण वाढ जे आहे ना कमी होत जाणार.
हम्म. येस.
तर हा एक तरीका आहे ऑर्गॅनिक फार्मिंग करण्यासाठी.
अच्छा. हम्म.
असे बरंच आहे. तसे तुम्हाला फळाचं सांगतो तुम्हाला, आपण आता सध्या आंब्याचं, पेरूचं वगैरे चाललंय, हा पण तेच आहे. ह्याच्यामध्ये पण असे असा लूर्स मिळाला जाते. हे सेम कन्सेप्ट आहे. इथपर्यंत तुम्हाला पाणी भरायचं आहे. हा लूर जे आहे ट्यूब फॉर्ममध्ये तो इथे तुम्हाला अटकवायचा आहे.
हम्म.
ह्या इथे हे केलेलं नाही, इथे इथे लावायचं आहे.
हां हां
ह्याच्यामध्ये पण सेम आहे. हे असा ह्याच्यानंतर हा लूर लावल्यानंतर ह्याला फक्त ह्या ट्रॅपला हे करायचं आहे, क्लोज करायचं आहे.
हम्म.
ह्या फ्रेग्रन्समुळे ना जो जो मेल हे असतो इन्सेक्ट ना या ह्या ह्याच्यामधनं ते एंट्री पॉईंट करणार आणि मेल.
अच्छा, मेल. हां.
आणि त्याच्यानंतर काय आहे, पाण्यामध्ये ह्याच्यामध्ये हे होऊन ते पण तसं त्याचा अं, हे नाश होणार त्याचा. तर हा उपयोग सध्या ह्याच्यामध्ये आंब्यासाठी, पेरूंसाठी वगैरे, कलिंगड असेल, काकडी असेल, त्यासाठी हा उपयोग केला जातो.
अच्छा, ठीक. बरं बरं. कुठे आहे कंपनी आपली?
ही कंपनी आमची मॅन्युफॅक्चरिंग जे आहे ते गोव्याला आहे.
हम्म. गोव्याला.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमचं जे महाराष्ट्र जे जे आम्हाला एक डिस्ट्रीब्युशन देतोय, जे अँड जे सोल्युशन म्हणून आहे, जे हिंजेवाडीमध्ये आहे, हिंजेवाडीला आहे.
हम्म. बरं बरं. हिंजेवाडी.
तुम्हाला सगळ्या प्रमाणाचे जे शेतीला लागणारे जे आपले वस्तू आहेत ते तुम्हाला तिथे मिळणार.
हम्म. सर, खेडेगावात लो- शेतकऱ्यांनी खरेदी करायचं म्हटल्यावर कसं करणार?
तसं तुम्हाला जर खेडेगावात करायचं असेल, ऑनलाईन पण तुम्हाला गमट्रीचं वेबसाईट पण आहे, तिथूनही तुम्ही खरेदी करू शकता.
आहे. घरपोच सेवा आहे.
घरपोच सेवा आहे, कुरिअर करणार तुम्हाला. तुम्हाला किती कमी प्रमाणात जरी पाहिजे असेल तर तुम्हाला घरपोच पोहोचून जाईल.
बर बर.
आम्हीही करतो, आमचे डिस्ट्रीब्युटरही तुम्हाला करून देतो.
ठीक, ओके, धन्यवाद.